आयोध्या चाट कॉर्नरचे शिंदे गट शिवसेनेचे युवा नेते अविनाश भुसे व जिल्हाध्यक्ष सतीश तात्या महाले यांच्या हस्ते उद्घाटन. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील I T I gate लगत असलेल्या आयोध्या चाट कॉर्नरचे आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता भव्य स्वरूपात शिंदे गटाचे युवा नेते अविनाश भुसे व जिल्हाध्यक्ष सतीश तात्या महाले यांच्या हस्ते सदर या आयोध्या चाट कॉर्नरचे उद्घाटन करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी मनसेचे महानगर प्रमुख बंटीबाबा सोनवणे, राजू नाना चौधरी, माजी नगरसेवक संदीप गवडी, सामाजिक कार्यकर्ते अनिल गवडी, मनोज गवडी, अयोध्या चाटचे संचालक विशाल गवडी तसेच मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत सदर या अयोध्या चाट कॉर्नरचे भव्य स्वरूपात उद्घाटन करण्यात आले. यावेळेस मोठ्या संख्येने युवा कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रपरिवार उपस्थित होते. तर या ठिकाणी अयोध्या चाट कॉर्नरच्या माध्यमातून या ठिकाणी नागरिक जनतेच्या खवय्यांसाठी अतिशय उत्तम प्रकारचे पाणीपुरी चाट पदार्थ उपलब्ध असून या अयोध्या चाट कॉर्नरला नागरिक, धुळेकर नागरिक जनतेने अवश्य येऊन एकदा भेट द्यावी असे आवाहन अयोध्या चाट कॉर्नरचे संचालक विशाल गवडी यांनी या उद्घाटन प्रसंगी केले आहे.
चे जिवलग मित्र विशाल गवळी यांनी या ठिकाणी आराध्या चाट कॉर्नर म्हणून, आयोध्या चाट कॉर्नर म्हणून या ठिकाणी खूप सुंदर असं आपलं शॉप या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि आत्ता त्याचं उद्घाटन आपले सर्वांचे युवकांचे प्रेरणास्थान आविष्कार भुसे साहेब यांच्या हस्ते झालं. या ठिकाणी तात्यासाहेब तात्यासाहेब महाले हे उपस्थित होते, आमचे मित्र अनिल भाऊ गवळी व सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित होता. आत्ताच उद्घाटन झालेलं आहे, त्या अनुषंगाने तात्यासाहेबांनी आम्ही भाऊला शुभेच्छा दिल्या आहेत आणि याचा हा व्यवसाय या धुळे शहरात, या जिल्ह्यात एक चांगला ब्रँड म्हणून मोठा नावारूपाला यावं या ठिकाणी आम्ही शुभेच्छा दिल्या आहेत. B S college I T I कॉलेजच्या गेटजवळ या ठिकाणी सुंदर असं आयोध्या चाट कॉर्नर आमच्या विशाल भाऊने चालू केलं आहे. तरी धुळेकर जनतेला या ठिकाणी मी आवाहन करेल की एक वेळा अवश्य भेट द्या.